श्रीविष्णुसहस्त्रनाम नावांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक 10. सुरेश शरणं शर्मं विश्वरेता प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः. 85 नंबर सुरेश, देवांचा राजा, देवतांमध्ये श्रेष्ठ, जगाचे शुभ करणाऱ्या सुरांमधील श्रेष्ठ असणारा असा. 86 शरणम, ज्याला शरण लीन होणे योग्य आहे असा, सर्वांच्या श्रद्धेचे आश्रयस्थान, शरणागतांचे दुःख दूर करणारा. 87 शर्म, हर्षरूप, सुखस्वरूप, आनंदमय. 88 विश्वरेताः, संपूर्ण विश्वाचे जन्मस्थान, विश्वाच्या उत्पत्तीचे कारण असणारा. 89 प्रजाभाव, सर्व चराचर ज्यापासून निर्माण होतात, जगातील प्राणीमात्र म्हणजे प्रजा निर्माण करणारा. 90 अहम, जो प्रकाशमय आहे असा. 91 संवत्सर, संवत्सर म्हणजे वर्ष, कालगणनेमध्ये याचा समावेश होतो, म्हणजेच विष्णू कालस्वरूप आहे. 92 व्यालहा म्हणजे साप, पकडण्यास कठीण, वाघ महाबलशाली, अर्थात ज्याचे ज्ञान होणे कठीण आहे असा. 93 प्रत्यय, जो सदाचारी, कीर्तिसंपन्न, ज्ञानवान, अनुभव समृद्ध व श्रद्धेचे निवासस्थान आहे असा. 94 सर्वदर्शनः, सर्व काही पाहणारा, सर्व काही जाणणारा, जाणता. श्लोक 11वा. अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धी सर्वादिरच्युतः वृषाकपिर्मेयात्मा सर्वयोग विनिसृतः. 95 नंबर अज, जन्मरहित, ज्याला जन्म नसला तरी अस्तित्व आहे, जो सदाकाळ असतोच. 96 सर्वेश्वर, सर्व ब्रह्मांडावर शासन करणारा, सर्वांना आपल्या सामर्थ्याने प्रभावित करणारा राजा परमात्मा. 97 सिद्ध, जो मूळतःच परिपक्व आहे, ज्याला उत्पन्न करावा लागत नाही असा निष्णात, परब्रह्मात लीन असलेला. 98 सिद्धी, जो स्वतःच पूर्ण ज्ञान आहे, सर्व इष्ट कार्यांचे फलस्वरूप आहे. अष्टसिद्धी, आणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व याने जो प्राप्त होतो.
99 सर्वादी, जो सर्व भूतांच्या प्रारंभापासून आहे, जगाच्या आदिकाळापासून, सर्वांच्या आधीपासून असणारा. 100 अच्युत, स्वतःच्या स्थानापासून कधीही न ढळणारा, स्वतःचे श्रेष्ठत्व, सामर्थ्य, ऐश्वर यांचे अढळ स्थान असलेला. 101 वृषाकपी. वृषा म्हणजे इच्छा पूर्ण करणारा, कपी म्हणजे क अर्थात पृथ्वी, ज्याने पृथ्वीला पाण्यातून बाहेर काढले तो, म्हणून काश्यपांनी विष्णूला वृषाकपी असे संबोधले. 102 अमेयात्मा, अमर्यादित स्वरूप असलेला, मोजमापाच्या पलीकडचा. 103 सर्व योग विनिसृतः, सर्व गोष्टींपासून विरक्त असलेला किंवा अनेक प्रकारच्या साधनांनी समजून येणारा. श्लोक 12. वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. 104 वसु, संपत्ती संपन्न आहे, संपत्ती हे ज्याचे रूप आहे, तसेच सर्व भूताठायी वसणारा, राहणारा असा. 105 वसुमना, संपत्तीपूर्ण ज्याचे मन आहे, म्हणजे ज्याचे मन सदा उल्हासित, प्रसन्न, सद्विचाररूपी ऐश्वर्याने समृद्ध आहे असा. 106 सत्य, जो स्वतःच स्वत्य सत्य स्वरूप आहे. सत म्हणजे खरेपणा, जो खरेपणाची मूर्ती आहे, साधुत्व ज्याच्यात आहे आणि जो ब्रह्मस्वरूप आहे. 107 समात्मा, जो आत्मारूपाने सर्वांच्या ठाई अस्तित्वात असतो, जो सगळ्यांना समान प्रकारची वागणूक देतो, भेदभावरहित असा. 108 संमितः, जो सगुण साकारही आहे, ज्या गोष्टी त्याच्या अस्तित्वाची खूण म्हणून आपण पाहू त्या गोष्टींच्या आकाराने सीमित असणारा. 109 सम, जो सर्व स्थितीत सारखाच आहे, देश काल स्थिती या सगळ्यात तो कायम स्वरूपच, कधीही न बदलणारा आहे. 110 अमोघ, जो स्वतःच फलस्वरूप आहे, अर्थात इष्टफल इच्छिणाऱ्यांना फल देणारा आहे. 111 पुंडरीकाक्ष, पुंडरीक म्हणजे श्वेतकमळ, अर्थात ज्याचे डोळे श्वेतकमळाप्रमाणे सतेज आहेत असा विष्णू. 112 वृषकर्मा, ज्याची कार्ये धर्मस्वरूप आहेत. 113 वृषाकृतीही, जो स्वतःच धर्मस्वरूप आहे किंवा धर्मासाठी ज्याने अवतरण केले आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.